मित्रांनो, जायच्या आधी देवपूजा चालू आहे. हाय गाय, तर आता आपण आलोय सोलापूर हायवेला आहे. हे बघा, हे इथं आहे आपला रिक्षा आणि हे आहे सोलापूर हायवे. हा असा हे बघा, इकडनं सोलापूर येतं आहे आणि ह्या साईडला आपलं राहिलं पुणे. तर तीनशे किलोमीटर मला या रिक्षाने कवर करायचं आहे. या रिक्षाने तीनशे किलोमीटर म्हणजे आमच्या आपल्या आमच्या गावाला कार्यक्रम आहे जरा देवदेवाचा, त्याच्यामुळं ह्या रिक्षाने चाललो आहे. तीनशे किलोमीटर या रिक्षाने मला कवर करायचं आहे. ही बघा दिवी आली. आता सत्तर किलोमीटर झालं असेल, आतापर्यंत सत्तर किलोमीटर झालंय. आता इथनं पुढं काय काय वाटतंय तुला, होईल का तीनशे किलोमीटर रिक्षाने?
चॅलेंज दिलाय, चॅलेंज होईल की
हा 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 तिथं हा तिथं मम्मी आहे.
नक्की. आमचा ब्लॉग पूर्ण बघा. आज आम्ही तुम्हाला भरपूर काही गोष्टी दाखवणार.
आणि हे बघा कसलं भारी दिसतंय तुम्हाला पूर्ण एकदा. हे बघा, हे असं काहीतरी टोल नाका आहे. हा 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 टोल नाका आहे. हे असं आणि हे इकडे असं. दिव्या
हॅलो, आमचा ब्लॉग बघा, नक्की बघा
पूर्ण बघा पूर्ण. हा हे असा हा रिक्षा आहे.
आणि सांगा सबस्क्राईब करा.
हे असा काहीतरी रिक्षा आहे. सत्तर किलोमीटर आलेलो आहे, अजून बाकी राहिलेलं आहे. हे बघा मम्मी इथं मम्मी इथं थांबली चहा प्यायला. आम्ही थांबलोय मस्त पेरू सकाळ सकाळी. नाश्ता बिष्टा नाश्ता वगैरे सगळं करून आलतो. हे काय माहिती कुठली कंपनी आहे, भारी झालंय. मध्ये पाऊस पण लागला, गाडी चालवत होतो आणि त्याच्यामुळे नाही तुम्हाला दाखवू म्हटलं. ट्रायपोर्ट नाही ना, मग ते आलं ना की दाखवेल. हा असं आहे. हे बघा आता चहा वगैरे घेतलाय मस्त,
या सगळे जण चहा प्यायला.
दाखव तुझा पण. बघा इथे ईडी
कसला गार, मला गारवा सैन व्हायना.
या असं चहा. त्रिशा
कसलं भारी वाटतंय ना शेती वगैरे. कुठे आलो ना आपण? भिगवण. ही नदी आहे का?
नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहे इंदापूरमध्ये. सी एन जी भरायला थांबलेलो. इथं लावला आहे आपला रिक्षा. हे इथं हे सी एन जी भरायला थांबलेलं. शंभर किलोमीटरपर्यंत आलेलो आहे. आता इथनं अजून दोनशे किलोमीटर राहिले. आता बघू पुढं. प्रेशर नसल्यामुळं फक्त द किती तीनशेच रुपयाचा गॅस बसला. आता पुढं टेंभुर्णीमध्ये किंवा मग बार्शीमध्ये टाकू. ह्या ह्या असा आहे पेट्रोल पंप आपला, सी एन जी पंप. असं असं काहीतरी आहे सी एन जी पंप. हे बघा कसलं भारी वाटतंय पेट्रोलियम. आणि हे तर थांबलाय आपला रिक्षा. चला आता हे बघा मम्मी, दिव्या, पप्पा. चला आता. बघा मित्रांनो, टेंभुर्णीमध्ये आलोय आता. जरा चहा प्यायला गाडी थांबवली. ते तिथनं हायवे सोडून ह्या हा इथनं कुर्डवाडीला रोड जातो ना, ते रोड पकडलाय. तर आता आपण जाऊ आणि हे इथं आपला रिक्षा थांबवलाय मस्त. जावा थोडंसं पाठीमागं कुर्डवाडीच्या हा रोड नवीन झालेला आहे. पण लय मोकळं मोकळं वाटतंय अजूनही.
दुकानं उघडायच्यात.
अरे हा, बराबर नऊ वाजून एक बसलोय आपण.
नाही ग, साडे नऊ वाज.
चार तासात, चार तासाच्या आतमध्ये, फक्त चार तास. म्हणजे शंभर किलोमीटर मी मारत किती तासाला किती तासात तर मित्रांनो पोचलेलो आता आपण कुर्डवाडीमध्ये. आता मम्मी गेले सामान आणायला. आपण लय लवकर पोचला असल्यामुळे सगळे दुकानं वगैरे बंद आहेत. हे बघा इथं त्रिशा, त्रिशा हे त्रिशा सकाळपासून रडायला लागली. नाही मम्मी वगैरे गेलं तर सगळी दुकानं बंद आहेत. काय माहिती यांना काय भेटतंय का नाही. त्याच्यामुळे मी म्हणलं की थोडा उशिरा निघू. असं काय आहे. हे थांबा तुम्हाला कुर्डवाडीचं दुकानं उघडली नाहीत त्याच्यामुळे हे असं दिसतंय. भरल्या दुपारी म्हणजे सगळं चालू झाल्याच्या नंतर हे पूर्ण माणसांनी भरलेलं असतंय. आणि या भिंतीच्या पाठीमागं रेल्वे स्टेशन आहे. हे इकडं असं आहे. मी इथं बसली. त्रिशा हाय कर. <laughs> रडती. हे असं आहे काय ते. मम्मी पप्पा इकडे गेल्यात. काय माहिती. डोळ्याच्या बाजारात आलेलो आहे आणि इकडं मम्मी पप्पा ते देवासाठी सामान घेत आहेत गहू ज्वारीचं. आणि आम्ही थांबलोय इथं. आणि ही इकडे बसलेत.
हम्म.
<laughs> हे सामान घेतात. हे झाले की निघणार आहे. आणि हे बघा कुर्डवाडीचा बाजार हे असं काहीतरी दिसतंय. आज तशी किती वाजले आहेत? पावणे दहा झालेत. अजून काय नाही, दुकानं बिकानं जास्त उघडली.
खायची का ग मिरची तुला? खायची का ग मम्मी मिरची?
काय नाही, मिरच्या बिरच्या खायच्या.
खा खा मिरच्या खावा,
मिरच्या खावा म्हणती.
मिरच्या खायच्या आम्हाला.
चला झालं का?
आपकी राज मोदी सरकार.
कुठं लिहिले
मीच म्हणते आपकी राज.
त्या ट्रॅक्टरच्या पुढे घे रिक्षा.
चलो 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 गणपती बाप्पा मोरया. खोव्या कवली हवा ये लागली ग.
मला वा. नमस्कार मंडळी, हे बघा पोचलो आता आमच्या गावाकडे. हे माझ्या आजीचं घर सध्याला बंद आहे. बाहेर कुठेतरी गेले वाटतं. फोन लावला होता, येते बाहेर गेले. हे बघा हे विलायती चिंचाचं झाड आणि हे त्रिशा. तर आता पोचलेलो आम्ही इथं. हा थांब की हो, हो, हो. दिव्या पोरीनी पोरीला घेतली दिव्याने. नक लागलं का तिचं? नक मारलं.
हा चिमटे घेतलं.
हे बघा हे असं काय आहे इथलं.
किती शांत.
आता आपण आलोय इथं पोत्रच बघायला. हे लावले आपला इथं रिक्षा. आणि हे असं काय दिसतंय इकडचं. हे बघा हे कसलं भारी दिसतंय.
हे बघा, क्षेत्र अंगण नांगरलंय, आता चाललोय.
पुढे करा, मका पेरले आहे.
ही मका फिरली का पूर्ण?
उडीद आहे, तूर आहे.
उडीद.
आहे का नाही काय माहिती, तर गावात असतील तर हे फुलं पाहिजे.
हे कशी कर, ते तूर आले उघडून.
ठीक आहे म्हणलं, काय गावात असतील
कुठं गावात? तिकडं जाते का चालत?
हा.
ए चालत येणार, चालत येणार, त्यांना चालत येणार.
हे बघा, हे काय आहे?
ताय बाय निवांत धनाजी, आम्ही वाळवर गप्पा मारत बसतो असतो. या तुझ्या आजीचं घर.
हे का?
हा, तिथं विहीर आहे.
हे कशी कर, तो हे एक
विहीर तिथं आहे पलीकडे. तो
चला.
तो ती दगड दगड पोळ टाकली आणि राहिले दगड इथं मध्ये टाकली, ते त्याचा पुढे काढले.
आता आणखी एक. हा.
ती ब्रिटिश इथं आहे म्हणजे ती तर तुम्ही.
हा, बिलकुल.
इथं रिक्षा लावलेला. हा रोड हा सरळ गावाकडे जातो आपल्या. चला आता रिक्षा. आता मस्त पाऊस पडायला लागलाय. हे बघा, हे ते विलायची चिंचेचं झाड आहे आणि या साईडला पूर्ण शेत आहे माझ्या पाठीमागे. हे जे आहे ना, हे पूर्ण शेत आहे ही. चला आता तर मग हा ब्लॉग इथंच एंड करू. आता भेटू उद्याच्याला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत तुम्ही सगळेजण आनंदात राहा, खुश राहा आणि प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Bye bye.